नमस्कार. वाढत्या वीज बिलाने आपण सगळेच हैराण झालो आहोत, नाही का? पण यावर एक खूप प्रभावी आणि आधुनिक उपाय आहे. आज आपण याच उपायाबद्दल, म्हणजेच On Grid Solar System बद्दल अगदी सोप्या भाषेत सर्व काही जाणून घेणार आहोत आणि पाहूया की हे तंत्रज्ञान आपलं वीज बिल खरंच कसं कमी करू शकतं. विचार करा, प्रत्येक महिन्याला जेव्हा वीज बिल हातात येतं तेव्हा तो आकडा बघून अक्षरशः धडकीच भरते, बरोबर? आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यात तर एसी आणि पंख्यांमुळे बिलाचा आकडा बजेटच्या पार जातो. ही आपल्या सगळ्यांचीच एक मोठी अडचण आहे. पण थांबा, काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण या वाढत्या बिलावर एक जबरदस्त उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे On Grid Solar System. ही एक अशी सिस्टम आहे जी आपलं वीज बिल जवळपास शून्यावर आणू शकते. ठीक आहे, मग आता प्रश्न येतो की ही On Grid System म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे आणि ती काम तरी कशी करते? चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. खरं तर हे समजायला खूप सोपं आहे. अगदी साध्या सोप्या शब्दांत सांगायचं झालं ना, तर ही एक अशी सोलर सिस्टीम आहे जिला बॅटरीची गरजच नाही. ती थेट आपल्या घरातल्या मीटरला आणि बाहेरच्या सरकारी विजेच्या लाईनला, म्हणजे आपल्या ग्रिडला जोडलेली असते. म्हणूनच बघा, हिला ग्रिड कनेक्टेड सिस्टम असंही म्हणतात. आता बघा, या पूर्ण सिस्टमचे ना चार मुख्य हिरो आहेत. पहिले Solar Panel, जे छतावर बसून सूर्यप्रकाश गोळा करतात. दुसरे On Grid Inverter, जो या सिस्टमचा मेंदू आहे. तिसरे नेट मीटर, जो विजेच्या देवाणघेवाणीचा हिशोब ठेवतो. आणि चौथे ग्रिड कनेक्शन, जे आपल्याला सरकारी वीज पुरवठ्याशी जोडून ठेवतं. ही वीज तयार होण्याची प्रक्रिया तर खूपच इंटरेस्टिंग आहे. बघा, होतं काय, सूर्यप्रकाश थेट पॅनलवर पडतो आणि तिथे तयार होते डी सी म्हणजे डायरेक्ट करंट वीज. पण आपल्या घरातली सगळी उपकरणं चालतात ए सी म्हणजे ऑल्टरनेटिंग करंटवर. मग इथे येतो आपला इन्व्हर्टर. तो या डी सी विजेचं रूपांतर ए सी विजेमध्ये करतो. ही वीज आपण घरात वापरतो. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जी वीज वापरून शिल्लक राहते ना, ती वाया जात नाही, तर नेट मीटरमधून सरळ सरकारी ग्रीडमध्ये परत जाते. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. दिवसा काय होतं, सूर्यप्रकाशात आपलं सगळं घर सोलार पॅनलवर तयार झालेल्या विजेवर चालतं आणि जी अतिरिक्त वीज बनते ती आपण ग्रीडला विकतो. आणि रात्री जेव्हा सूर्य नसतो तेव्हा आपण नेहमीप्रमाणे सरकारी ग्रीडमधून वीज विकत घेतो. म्हणजे बघा, ही एक प्रकारची देवाणघेवाण आहे आणि या सगळ्याचा हिशोब ठेवण्याचं काम करतो आपला नेट मीटर. त्यामुळे महिन्याच्या शेवटी फक्त जेवढी वीज वापरली तेवढंच बिल येतं. आता बघा, कुठल्याही तंत्रज्ञानाचे फायदे असतात तशाच काही मर्यादाही असतात. चला तर मग आता या सिस्टमच्या दोन्ही बाजू आपण पाहूया.
याचा सर्वात मोठा, म्हणजे सगळ्यात मोठा फायदा आहे तो म्हणजे वीज बिलात होणारी जबरदस्त घट. अक्षरशः बिल खूप कमी होतं. Net Metering मुळे तर आपण अतिरिक्त वीज विकून पैसेसुद्धा कमवू शकतो. आणि हो, यात बॅटरी नसल्यामुळे देखभालीचा खर्च जवळपास नाहीच. पण याची एक मोठी मर्यादा आहे. जेव्हा सरकारी लाईट जाते तेव्हा सुरक्षेसाठी ही सिस्टीमसुद्धा बंद होते. म्हणजे आपल्याला यातून पॉवर बॅकअप मिळत नाही. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. एक चांगली गोष्ट म्हणजे या सिस्टमसाठी सरकारकडून अनुदान म्हणजे सबसिडी मिळते. पण एक गोष्ट मात्र पक्की लक्षात ठेवा, अनुदानाची खरी आणि अचूक माहिती फक्त आणि फक्त सरकारी वेबसाईटवरच मिळेल. बाजारात कोणी काहीही सांगितलं तरी त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया, म्हणजे पैसा. यासाठी खर्च किती येतो आणि आपल्या घरासाठी किंवा दुकानासाठी किती मोठी सिस्टीम लावायची हे कसं ठरवायचं? साधारणपणे बोलायचं झालं तर ऑन ग्रिड सिस्टम बसवण्यासाठी प्रति किलोवॅट साधारण पन्नास ते सत्तर हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. आता हा आकडा ऐकून वाटेल की खर्च खूप आहे, पण ही एक वेळची गुंतवणूक आहे. साधारणपणे पाच ते सात वर्षात गुंतवलेले पैसे वसूल होतात आणि त्यानंतर पुढची जवळपास अठरा वीस वर्ष वीज अक्षरशः मोफत मिळते. अर्थात हा खर्च तुम्ही कोणते पॅनल निवडता आणि कुठे राहता यावर थोडाफार बदलू शकतो. पण आता खरा प्रश्न हा आहे की आपल्या घरासाठी नक्की किती क्षमतेची सिस्टम लागेल? एक किलोवॅट, दोन किलोवॅट की तीन किलोवॅट? हे कसं ओळखायचं? याचं उत्तर शोधायला कुठे बाहेर जायची गरज नाही. ते तुमच्याच घरात आहे, तुमच्या जुन्या वीज बिलांमध्ये. फक्त मागच्या वर्षभरातले वीज बिल काढा आणि तपासा. दर महिन्याला सरासरी किती युनिट वीज लागते याचा एक अंदाज येईल. आणि हो, एक गोष्ट विसरू नका. भविष्यात घरात एखादा एसी किंवा इलेक्ट्रिक गाडी घेण्याचा विचार असेल तर त्याचाही विचार करून थोडी जास्त क्षमतेची सिस्टीम निवडणं नेहमीच चांगलं. ओके, तर आत्तापर्यंत आपण बरंच काही पाहिलं. आता शेवटचे पण अत्यंत महत्त्वाचे मुद्दे. ही सिस्टीम नक्की कोणासाठी फायद्याची आहे आणि ती बसवताना कोणती काळजी घ्यायला हवी? बघा, ही सिस्टम त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे ज्यांना फक्त आणि फक्त वीज बिल कमी करायचं आहे. दुकानं, ऑफिसेस, शाळा, जिथे दिवसा विजेचा वापर जास्त असतो त्यांच्यासाठी तर ही सिस्टम म्हणजे एक वरदानच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या भागात लाईट फार कमी जाते त्यांच्यासाठी तर ही उत्तम आहे. पण ज्यांच्या भागात लाईटसारखी जात येत असते किंवा ज्यांना पॉवर बॅकअपची अत्यंत गरज आहे त्यांच्यासाठी ही सिस्टम अजिबात योग्य नाही. आणि हो, काही महत्त्वाचे सुरक्षा नियम. ही सिस्टीम नेहमी प्रमाणित आणि अनुभवी लोकांकडूनच बसवून घ्या. यात अजिबात तडजोड करू नका. योग्य अर्थिंग करणं हे तुमच्या आणि तुमच्या घरातल्या उपकरणांच्या सुरक्षेसाठी खूप गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट, चांगली वीज मिळावी म्हणून ठराविक महिन्यांनी पॅनेल स्वच्छ करत राहा, त्यावरची धूळ साफ करत राहा.
तर ही होती On Grid Solar System बद्दलची सगळी माहिती, अगदी सोप्या भाषेत. आशा आहे की यातून नक्कीच काहीतरी नवीन आणि उपयुक्त माहिती मिळाली असेल. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रपरिवारात ज्यांना वाढत्या वीज बिलाचा त्रास आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एवढंच सांगेन, On Grid Solar System ही वाढत्या वीज बिलातून सुटका मिळवण्यासाठी एक खूप चांगली आणि हुशार गुंतवणूक आहे. सौर ऊर्जेचा वापर करून आपण केवळ आपले पैसेच वाचवत नाही, तर आपल्या पर्यावरणाच्या रक्षणासाठी सुद्धा एक खूप मोठं आणि महत्त्वाचं पाऊल उचलतो. चला, सौर ऊर्जेचा स्वीकार करूया आणि आपलं भविष्य उज्ज्वल बनवूया.